हो, मी दमलोय जाम आज. माझे कंबर, गुडघे सगळे दुखतात. मग सकाळचं आहे त्यातच आपण भागूया का?
अरे, आपल्याला चहा वगैरे बनवली असतीस तर बरी झाली असती, पण आज तब्येत नाही बरोबर ना, मग राहू दे. अरे, आता काय, आपण दोघंही म्हातारी, एकमेकाला समजून घ्यायचं.
आई.
हो, ये ये वा वा, ये माझे वासर, किती दिवसात आलास, ये वासर.
आई, कशी, बरी आहेस ना?
अरे, बरी आहे मी, मला काय झालंय?
आई, तुझे गुडघे दुखतात ना? चल, आपण डॉक्टरकडे जाऊ, चल.
बस रे, मी जेवण करते तुला जरासा. बस बस.
अरे, तुझ्या आत्ता पाय दुखत होते आणि मुलगा आल्याबरोबर बरे झाले काय?
अहो, माझा मुलगा आला हीच माझी ताकद. सून माझी आली, नात माझी आली, हीच माझी ताकद. आणखीन काय पाहिजे? बस, मला पैसा नको, काही नको. माझी सून न मुलगा माझा आला ना, त्यात माझं समाधान झालं.
अरे, 2-3 महिन्यातून तरी येत जा ना, मग आईला जरा बरे वाटतंय. तुम्ही आलात तर तिचा थकवाच निघून जातोय.